नातवाने शोधलं आजोबांचं सीमेपलीकडचं घर. फाळणीची हृदयस्पर्शी कथा. 78 वर्षांपूर्वी आपल्या भारताची फाळणी झाली. दोन्ही बाजूंच्या लाखो कुटुंबांना आपलं जन्मभूमीचं घर सोडावं लागलं. रेल्वे गाड्यांमध्ये मृतदेह, रस्त्यावरती पळणारे लोक, रडणारी मुलं आणि डोळ्यात भीतीची सावली हे दृश्य सर्वत्र होतं. त्या गोंधळात अनेक कुटुंब कायमची वेगळी झाली. ही फक्त इतिहासाची ओळ नाही, ही जखम आहे जी पिढ्यानपिढ्या मनात ठसलेली आहे. आज आपण ऐकणार आहोत अशाच एका नातवाच्या प्रवासाची कथा, ज्यानं आपल्या आजोबांचं हरवलेलं गाव, हरवलेलं घर पुन्हा शोधून काढलं आणि दोन कुटुंबांना, दोन धर्मांना आणि दोन देशांना जोडून टाकलं. आज आपण हृदय हेलावून टाकणारी अशी एक सत्यकथा ऐकणार आहोत की ज्यामुळे ही फाळणी किती दुःखदायक होती याचा तुम्हाला थोडासा अनुभव येईल. त्या फाळणीच्या काळात स्पर्श आहुजाचे कुटुंबही आपले पाकिस्तानातील घर सोडून आले होते. त्यावेळी त्यांच्या आजोबा खूप लहान होते. आपण आपलं घर सोडून आलो ही भावना इतकी दुःखद होती की त्यांनी त्याविषयी कधीही पुन्हा चर्चा केली नव्हती. पण स्पर्श मात्र नेहमी आजोबांना त्याविषयी विचारणा करत असे. त्याच्या प्रश्नांना उत्तरं मिळत नव्हते, पण त्याने प्रयत्न मात्र चालूच ठेवले होते आणि त्यामुळे फाळणीच्या वेळी एकमेकांपासून वेगळी झालेली कुटुंब पुन्हा एकत्र आली. याची आठवण म्हणून स्पर्शने 3 दगड आणलेले आहेत, जे 3 दगड तो आपल्या पूर्वजांची निशाणी आहे असे सांगतो. त्या दगडांमुळे त्यांची त्या मातीशी नाळ अजूनही जोडलेली आहे याची त्याला सतत आठवण करून देते. अनेकदा घरात झालेल्या चर्चेवरून त्याला आपल्या आजोबांचं घर पाकिस्तानमध्ये आहे याबद्दल माहिती होती, पण त्याविषयी मात्र घरातील कुणीच कधीच जास्त बोलत नसत. माहिती विचारली तर कुणी माहिती देत नव्हतं. त्या फाळणीची तीव्रता इतकी जास्त होती की टीव्ही पाहताना किंवा इतर ठिकाणी पाकिस्तानचं नाव जरी आलं किंवा एखादी तेथील गोष्ट समोर आली तर घरातील सर्वजण अचानकपणे गप्प होऊन जात असत. पण पाकिस्तानात असलेलं आजोबांचं घर, त्यांचं बालपण याबाबत स्पर्श त्याच्या मनामध्ये कायम उत्सुकता असायची. त्यामुळे एकदा बुद्धिबळ खेळत असताना स्पर्शने आजोबांना त्यांच्या बालपणाबाबत प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. पण आजोबा मात्र उत्तर देत नव्हते. पण त्याने प्रयत्न सुरूच ठेवले. बऱ्याच वेळा विचारणा केल्यानंतर आजोबा हळूहळू प्रश्नांची उत्तरं देऊ लागले.
आपल्या नातवाला याबद्दल उत्सुकता आहे या गोष्टीचा त्यांना आनंद झाला. जेव्हा स्पर्शने आजोबांना सांगितले की तुम्ही तुमच्या कुटुंबाची गोष्ट लिहू शकता का, तेव्हा आजोबा लगेचच तयार झाले. त्यांनी आजीला त्यांचा सर्वात चांगला सूट आणि टाय काढायला सांगितले. त्यानंतर आजोबांनी आपलं भूतकाळात रमलेलं मन मोकळं केलं. आजोबा एक एक गोष्ट सांगत होते आणि स्पर्श ती मन लावून ऐकत होता. जणू तो देखील त्या दुनियेमध्ये हरवून गेला होता. त्या दिवशी आजोबांशी झालेल्या चर्चेमुळे स्पर्शच्या आयुष्याला नवी कलाटणी मिळाली. आजोबांचा जन्म पाकिस्तानातील बेला भागात 1940 साली झाला होता. पंजाबमधील हे एक मुस्लिम बहुल लोकसंख्येचं गाव होतं. त्याच्या आजोबांचं आई वडील रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानात भुईमुगाच्या शेंगा विकण्याचं काम करायचे. भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी त्यांच्या गावावर हल्ला झाला तेव्हा ते फक्त 7 वर्षांचे होते. 1947मध्ये भारताची फाळणी होऊन पाकिस्तानचा जन्म झाला. फाळणीमुळे दोन्ही बाजूचे लाखो लोक बेघर झाले. आपलं राहतं घर सोडून त्यांना दुसरीकडे जावं लागलं. युद्ध किंवा दुष्काळ असे प्रसंग सोडता एवढ्या मोठ्या संख्येनं कधीच लोकांनी पलायन केलं नव्हतं. गावात सुरू असलेल्या हिंसाचारात त्यांच्या कुटुंबियांना गावातील प्रमुखाकडे आश्रय मिळाला. ते मुसलमान होते. हल्लेखोर हातात बंदूक घेऊन हिंदूंना शोधत होते. त्यावेळी या मुस्लिम सरपंचानं घराचा दरवाजा उघडला नाही. त्यांनी कुणालाच घरात प्रवेश दिला नाही. आजोबांच्या मनात खोलवर ही घटना कोरली गेलेली आहे. त्यानंतर ते दिल्लीला कसे आले याबद्दल त्यांना विशेष आठवत नाही, पण तेव्हापासून ते मात्र तिथेच राहतात. स्पर्शने जेव्हा आजोबांनी सांगितलेले ऐकले की त्यांचा जीव एका मुस्लिम व्यक्तीने वाचवला, तेव्हा तो देखील भारावून गेला. तिथे धर्माच्या नावाखाली लोक भांडण करतात तेव्हा तेथील सर्वच लोक सारखे नसतात या गोष्टीचा अर्थ स्पर्शला समजला. जिथे लोक हिंदू मुस्लिम म्हणून भांडत होते तिथेच एका मुस्लिम बांधवाने हिंदू बांधवाला आश्रय दिला होता आणि त्यांना व्यवस्थितपणे दुसऱ्या ठिकाणी पाठवले होते. म्हणूनच तर म्हटलं जातं ना की सगळ्यांच्या रक्ताचा रंग एकच आहे, फक्त जाती धर्म आले म्हणून लोक विभागले गेले आहेत. विभागले गेले म्हणण्यापेक्षा काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांना वेगळं केलं. आता मात्र स्पर्शने सर्व शोध घ्यायचा असं ठरवलं, कारण अजूनही आजोबांचा जीव मात्र आपल्या त्या घरातच गुंतलेला त्याला दिसून आला होता.
जरी आजोबा आता इथे राहत असले तरी देखील त्यांचं बालपण त्यांना त्यांच्या गावी घेऊन जात होतं. त्यानंतर स्पर्शने मिशन काश्मीर सुरू केलं. त्याची फक्त एकच इच्छा होती, त्या गावात पोहोचण्याची. पूर्वजांच्या गावात गेल्याशिवाय त्याच्या घराची गोष्ट पूर्ण होणार नाही याची त्याला पूर्ण जाणीव होती. जेव्हा त्याने आजोबांना याबद्दल सांगितले, मला बेला गावात जायचं आहे, तेव्हा आजोबा ईशरदास अरोरा म्हणाले, तिथे जाण्यास धोका आहे, तू इथेच राहा, गावात आता काय ठेवले? पण स्पर्श मात्र अजिबात ऐकायला तयार नव्हता. तो गावी जाण्यासाठी उत्सुक होता. आजोबा गावी जाण्याच्या निर्णयाबाबत थोडे घाबरलेले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. आजोबा तर अजूनही बेला गावाला आपलं घर म्हणतात. सर्व भावनांचा विचार करून स्पर्शने पाकिस्तानला जाण्याची तयारी सुरू केली. स्पर्शचा जन्म भारतात झाला. तो ऑस्ट्रेलियामध्ये मोठा झाला, ब्रिटनमध्ये शिकला, तिथेच नोकरी केली. त्यामुळे तो नक्की कुठला आहे असं सांगणं त्याला देखील कठीण आहे. मार्च 2021मध्ये स्पर्श इलाहाबादमध्ये पोचला. आपल्या पूर्वजांच्या घरी जाण्यासाठी त्यानं सकाळी उठून प्रवास सुरू केला. त्याच्या पूर्वजांचं गाव 100 किलोमीटर दूर होतं. त्यानं पारंपरिक सलवार कुर्ता घातला आणि विशिष्ट प्रकारची पगडी परिधान केली. त्याने आपल्या पंजोबांचा फोटो पाहिला आणि आपल्या आजोबांनी बनवलेला नकाशा हातात घेऊन टॅक्सीतून निघाला. त्या नकाशात आजोबांनी एक नदी, एक मशीद आणि एका टेकडीचं चित्र काढलं होतं. या टेकडीवरून मोठ्या आवाजात आरोळी दिली तर आवाज इको होऊन परत येत असे, असे त्यांनी सांगितले होते. तेव्हा त्या गावी पोचला तेव्हा तेथील लोकांकडे त्याने चौकशी केली. खरं पाहता तेथे लोक गोळा झाले. मग त्याने चौकशी केली. स्पर्शने ज्या पद्धतीने वर्णन केले ते ऐकून लोक स्पर्शला सरपंचांच्या घरी घेऊन गेले. तेथे गेल्यावर स्पर्शने त्यांना सर्व काही सांगितले जे त्यानं आजोबांकडनं ऐकले होते. आता ते त्यांचा जीव वाचवणाऱ्याकडून देखील ही गोष्ट ऐकत होते. त्यानंतर स्पर्श याच्या आजोबांचा जीव वाचवणाऱ्या कुटुंबियांनी त्यांचा हात धरून गावात फेरफटका मारला. एके ठिकाणी ते थांबले. त्यांनी ती मशीद दाखवत स्पर्शला सांगितले की ही तीच मशीद आहे जिथे तुझे आजोबा राहत होते. त्यानंतर त्यांनी मातीच्या एका घराकडे इशारा करताना म्हटलं, ईशरदास अरोरा इथेच राहत होते. स्पर्श त्या ठिकाणी गेला आणि त्यानं जमिनीचं चुंबन घेतलं. त्यानंतर स्पर्शला एका हिंदू आणि मुस्लिम व्यक्तीनं मिठी मारली.
तो अनुभव स्पर्शसाठी एकदम वेगळा होता. त्याच्या डोळ्यात पाणी तरळून गेलं. त्याला समोर आपलं स्वप्न पूर्ण झालेलं दिसत होतं. आपण कधीतरी आपल्या आजोबांच्या गावी जाणार, त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार, ही गोष्ट फक्त त्याच्यासाठी स्वप्नासारखी होती, पण आज ती पूर्ण झालेली होती. बेला गावात पोहोचेपर्यंत त्याच्या मनात राग होता. आजोबांचं सर्व संपलं आहे. पण गावात पोचल्यानंतर त्याचा राग शांत झाला. बेला गाव सोडण्या अगोदर स्पर्शने त्या ठिकाणाहून काही दगड उचलून आपल्या खिशात टाकले. या जमिनीवर कधी काळी त्याचे पूर्वज राहत होते. इस्लामाबादला पोचल्यानंतर त्यानं आपल्या आजोबांना मेसेज केला. आजोबा खूप आनंदित झाले. आपला नातू आपल्या गावी गेला, आपल्या गावात जाऊन तेथील आपल्या घराला भेट देऊन आला, या गोष्टीचं त्यांना खूप अभिमान वाटला. त्यांनी त्याला उत्तर दिलं, मला तुझ्यावर गर्व आहे. तू माझ्या मातृभूमीला स्पर्श केला आहेस. या क्षणी माझ्या मनात काय सुरू आहे हे मी तुला सांगू शकत नाही. आता दोन्ही कुटुंब एकमेकांसोबत व्हॉट्सअपने जोडली गेली आहेत. ते एकमेकांना सणा समारंभाला शुभेच्छा देतात. या अनुभवानंतर स्पर्श आणि त्याच्या मित्रांनी प्रोजेक्ट दास्तान सुरू केलं. याच माध्यमातून भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशमधील विस्थापितांना व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून अशी ठिकाणं दाखवली जातात, जी इतिहासात नष्ट झाली आहेत. काही महिन्यापूर्वीच स्पर्श याने आजोबांना व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून बेला गाव दाखवलं. त्यांच्या घराजवळची मशीद आणि टेकडीची सैर करवली. ईशरदास अरोरा आता 82 वर्षाचे आहेत. त्यांना आपल्या मूळगावी जाण्याची इच्छा आहे, पण त्यांच्याकडे भारतीय पासपोर्ट असल्यामुळे त्यांना पाकिस्तानात व्हिसा मिळणं कठीण आहे. बेला गावातून आणलेले दगड स्पर्श यांनी आपल्या आजोबांना दिले आहेत. त्यातील एक दगड ते आपल्या खोलीत टेबलवर ठेवतात. उरलेल्या दोन दगडांची त्यांनी गळ्यातील हार बनवला आहे. दोघंही तो हार गळ्यात घालतात. स्पर्शच्या या प्रवासानं एक गोष्ट खरी केली. सीमेवर तारांचं कुंपण असू शकतं, पण माणसांच्या मनावर तसं कुंपण घालता येत नाही. आजही त्या गावातील मुस्लिम कुटुंब आणि स्पर्शचं कुटुंब एकमेकांच्या सणा उत्सवाला शुभेच्छा देतात. बेला गावातून आणलेले ते तीन दगड फक्त दगड नाहीत, तर ती मातृभूमी, ती माती, ती आठवण आणि तो जीव वाचवणारा हात यांचं प्रतीक आहे.
धर्म, जात, भाषा यापेक्षा मोठं असतं मानवतेचं नातं. आणि जसं स्पर्शने दाखवलं तसं खरं स्वातंत्र्य म्हणजे भूतकाळाच्या जखमांना जोडणं, ना की ते उकरून काढणं. फाळणीने लाखो लोकांना एकमेकांपासून दूर केलं, पण स्पर्शच्या प्रवासानं दाखवून दिलं की माणुसकी कोणत्याही सीमेत, धर्मात किंवा राजकारणात अडकत नाही. जिथे धर्माच्या नावाखाली भिंती उभ्या केल्या जातात, तिथेच एकमेकांचे जीव वाचवणारे हातही असतात. आपण जर भूतकाळातील वैर विसरून एकमेकांचा हात धरला तर सीमा फक्त नकाशावर राहतील, मनात नाही. कारण माणुसकीची नाळ एकदा जोडली तर ती कधीच तुटत नाही. धर्म, जात, भाषा हे फक्त आपल्या ओळखीचे शब्द आहेत, पण खरी ओळख म्हणजे आपण एकमेकांच्या वेदना समजून घेणं आणि त्यावरती मलम लावणं. आपल्या पूर्वजांची माती, त्यांचा श्वास, त्यांच्या आठवणी या सगळ्यांच्या पलीकडे माणसाला जिवंत ठेवतं ते फक्त प्रेम आणि मानवता. खऱ्या अर्थानं देशभक्ती म्हणजे आपल्या मातीला प्रेम करणं आणि दुसऱ्याच्या मातीचा आदर करणं. जर तुम्हालाही वाटत असेल की माणुसकीचं नातं हे सर्वात मोठं आहे, तर ही कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भूतकाळातील जखमांना जोडण्यासाठी आणि मानवतेचा संदेश पसरवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती प्रसारमाध्यमांवरनं घेण्यात आलेली आहे.